कविता सुरवंटराव. आमच्याशी कुणी मुळी बोलतच नाही, आमच्याशी मुळी कुणी खेळतच नाही. सुरवंटराव उदास झाले, पाणेच पाणे खातच सुटले. खाऊन खाऊन सुस्त झाले, गोश गरगटून झोपून गेले. खूप दिवसांनी झोपून उठले तर एक मोठे नवलच घडले. उठल्या उठल्या आले खुशीत, हे काय भलतंच, हे काय आक्रीत. आज मला हे असं काय होतंय, इकडून तिकडं उडावं वाटतंय. पाहतात राव जादू केवढी, पाठीवर फुललेली पंखांची जोडी. पंख मखमली काळे काळे, त्यावर ठिपके केशरी पिवळे. आता नुसते भरार भरार, फुलांची संगत सुंदर फार. फुलांनी म्हटले या या, संकोच कसला, मध प्या. सुरवंटराव म्हणतात, आज आहे तरी काय, जगालाच पंख फुटलेत काय? अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.